रामकृष्ण हरी मंडळी, तर मी आहे प्रीती आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आहे. तर मी थकले कारण की मी जिने चढून आले. आता मी आहे स्टेशनवरती थांबते. तर माझ्यासोबत आहे मम्मी, मागे शिंदेमध्ये तुम्हाला दिसत असतील. आणि आम्ही चाललो आहे पंढरपूरला. तर आमची गाडी आहे ती आहे वाशीवरून. तर आधी आम्हाला वाशीला जायचं आहे आणि मग तिथून आम्ही जाणार पंढरपूरला. तर भेटते थोड्या वेळाने. आता मी सानपाड्याला पोचले. मस्त छान झोप काढली एक ट्रेनमध्ये. तर आम्ही कसं आलो ते तुम्हाला सांगते. तर मी जिथे राहते तिथून आलो गोरेगावला, गोरेगाववरून वडाळा आणि वडाळ्यावरून सानपाडा. आता इथे प्रकाश बापू आहेत, ते येणार आहेत गाडी घेऊन, म्हणजे ते तिकडनं निघाले. मग तिथून आम्ही गाडीमध्ये बसणार आणि मग चला तुम्ही पण या, बघू आम्ही काय काय करतोय पुढे. गाडी आलेली आहे आता आणि या गाडीतून आम्ही चाललोय. तर बॅगा भरायचं चाललंय बापूंचं, आवरा जरा. तर पुढे पताका लावले, अजून जरा गाडी सजवायची आहे जरा. मीच पडेल बाबा याच्या नादात. चला जाऊयात पंढरपूरला, विठुरायाच्या दर्शनाला. घसरली तर मी, तुम्ही हसाल सगळे.
आणि तुझ्या पाच पकडल्या.
हे बघा, असं वरती आमच्या सगळ्यांच्या बॅग आहेत, त्या पॅक केलेल्या आहेत, सगळ्या बांधल्या आहेत. आणि इथे आमचा झेंडा आणि कोणाचं नाव आहे का माहीत, ह्यांचं कोणाचं तरी असेल. आणि हे काका. आणि चला जाऊयात आता आपण गाडीमध्ये बसूयात आणि जाऊयात वारीला.
श्री
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
हरी पाठ समाधी संजीवना, हरी पाठ हरिमुखे म्हणा, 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 हरिमुखे.
म्हणा.
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन
हरिपाठ, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आता आमचा जेवणाचा ब्रेक झाला आहे आणि आम्ही पोचलेलो आहे पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये संजू दिदी राहते, म्हणजेच बापू आहेत त्यांची मुलगी. तर आम्ही तिच्याकडे आलो आहे. तर तिने आम्हाला जेवण बनवून ठेवलेलं आहे. मग इथून जेवणार आणि मग आम्ही पंढरपूरसाठी निघणार. तर तुम्ही बघू शकता आम्ही किती स्टॉप घेतलेत, म्हणजे आत्तापर्यंत आमचे 2 स्टॉप झालेत. हा फायनलवाला स्टॉप आहे. आता डायरेक्ट आपण थांबायचं, बघा कुठे थांबायचं आहे ते. चला आपण आज जाऊया. मी त्यांच्या रूमच्या बाहेर अशी थांबलेली आहे. तर आमची संजू दिदी आहे ना, तर ती फॅशन डिझायनिंग करते आणि ती इथे पुण्यामध्ये राहते, म्हणून आम्ही तिच्याकडे आलो आहे. तर आता
बिचाऱ्या संजनाला एवढं काम करावं लागतंय, हिला काय नुसतं फोटो काढायला नाही, व्हिडिओ काढायला.
आता जेवण जा हेल्प कर मम्मी.
काय हेल्प कर, तुला जरा जमतं का करायला? बघ तिने किती काम केलंय बघ. आमटी बनवली, भाजी बनवली, भात बनवला. मग तू फक्त व्हिडिओ काढायचं काम करत जा, बाकी काय करत जाऊ नको. जरा मदत करावी.
तू कर ना, तू पण आम्ही उभी राहिले.
आता मी करणारच आहे काय आता, काय वर बोल.
तर आता 11:30 वाजलेत आणि आम्ही आता निघालोय संजू दीदीच्या इथून. तर आता आम्ही साधारणतः किती वाजता पोचू? साधारण मला वाटते 5 तासांनी आम्ही पोचू.
यांना घेतलेस का अजून? संजना
संजनाचा फ्रेंड
तर चला बाय बाय
संजनाला बाय बाय करा.
बाय बाय. बापू तुम्ही कुठे बाय करताय?
मी
आपण सोबत आहे की अजून?
त्या दोघींना घे, त्या दोघींना घे.
बाय बाय. त्या दोघींना पण बाय बाय.
चलो बाय बाय संजना.
चला
तुमच्या पण भारी
चल येतेच खाली. चला
नेक्स्ट इयर.
हा, पुढच्या वर्षी आता संजय दीदी पण येणार आहे. दिसत नाही खाली.
म्हणलं ना महाराज येतच.
तर आता 4:30 वाजलेत आणि आम्ही जिथे आपली दिंडी आहे ना तिथे पोचलेलो आहोत. पण आम्हाला आता कन्फ्युजन होतं आहे की आम्ही मठावर जायचं की इथेच थांबायचं, कारण आम्हाला आंघोळ करायची आहे. तर मग आता इथे संजय मोरे बुवा आहेत, त्यांचं आणि बापूंचं डिस्कशन झालं आहे. मग आता आम्ही डिसाईड करणार की आम्हाला पुढे जायचं आहे. आम्हाला पुढेच जायचं आहे खरं तर.
पण आमच्या बापूंचं असंच काम असतं.
हा, तर आम्ही आता जाऊ पुढे. 4:30 तर वाजलेत, मग 7 पर्यंत तर आम्ही रिटर्न येऊ ना बरोबर इथे. हा, तर मग आता मला वाटतं आपण डायरेक्ट मठावरतीच भेटूया. तर फायनली आम्ही मठावरती पोहोचलेलो आहोत आणि त्यासाठी आम्हाला खूप स्ट्रगल करायला लागला. म्हणजे एक ठिकाणी ना रस्ताच बंद होता आणि तिकडून पोलीस आम्हाला सोडतच नव्हते. मग त्यांना खूप रिक्वेस्ट केली आणि त्यानंतर मग त्यांनी आम्हाला सोडलं. आणि मग आणि आम्हाला त्यात रस्ता कळत नाही, म्हणजे आम्ही मॅप लावतो पण मला मॅप पण कळत नाही आणि कोणालाच आम्हाला कळत नाही. तर मग आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत आणि इथे गाढवं का आलेत काय माहिती, खूप सारे गाढव आहेत.
वारी करायला आले काय तू अशी.
रामकृष्ण हरी. तर मठावरती आपण छान तयार झालेलो आहोत आणि आता आपण जाणार आहोत जिथे आपली दिंडी आहे तिथे, म्हणजेच बंडी शेगावला. आणि मग बंडी शेगावपासून आपण जाणार वाखरीला आणि मग उद्या वाखरीपासून पंढरपूर, असे आपले 2 दिवस आपल्याला चालायचं आहे. तर कशी दिसते मी नक्की सांगा. बघा, असा मी हे उपरणं घेतलंय आणि व्हाईट कलरचा कुर्ता आणि प्लाझो आहे. OOTD. नाही दिसणार तुम्हाला, तर दिसत असेल कदाचित. तर मी अशी दिसते. हा माझा कुर्ता आणि ही मी असं. आणि आता जरा कमी दिसते ती म्हणजे गंध, जो आपला नाम आहे त्याची कमी आहे बस. तो मी ना तिकडे गेल्यावरती लावेन आणि मग भेटूया आपण नंतर. काही अपडेट असेल तर मी तुम्हाला कळवत जाईल. टिल then video बघत राहा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तरच फक्त, हा जबरदस्ती नाहीये, जर आवडला तर लाईक करून तुम्ही मला कळवू शकता, म्हणजे मला कसं कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडलाय. आणि जमलंच तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहिलं तरी चालेल. ओके. तर आता मठातून आम्ही निघालो आणि मठातून बंडी शेगाव पर्यंतचा प्रवास आम्ही डुगडुगानी करतोय. तर <laughs> डुगडुगानी करतोय. तर काही जण याला टमटम पण बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते मला नक्की सांगा. मी तर याला डुगडुगच बोलते आणि मला फार आवडते यातून. असं मस्त हवा हवेशीर असतं आणि असा मस्त व्ह्यू पण बघायला मिळतो. आता ना आपण दिंडीमध्येच भेटूया असं मला वाटतंय, जास्त मोठा होईल नाही तर ब्लॉग.
तर फायनली आम्ही जिथे आमचे लोक थांबले तिकडे पोहोचलो. तर आम्हाला ना रिक्षातून कळतच नव्हतं. आम्ही हजार वेळा बोलतो हेच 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 हेच, आणि फायनली तो आम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचा होता आणि मग तो आम्हाला सापडलाय आणि आता पोहोचलेलो आहोत. चला बघूयात, मला ओळखतील का लोक काय माहित. आता जर माझ्याकडे असे सगळं बघतायत. आणि आज आता या व्लॉग मध्ये तुम्हाला ही दिसेल, ही अंजली मम्मी, मम्मी यादव. तर यादव माऊली पण आपल्यासोबत आलेले आहेत. या आहेत शिंदे माऊली. रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी.
मम्मी बघू, मम्मी आमची बॅग घेऊन जरा नंतर आम्ही बॅग बिग ठेवून आवरून गंध लावतो आणि मग पुन्हा भेटू.
रामकृष्ण हरी.
तर आम्ही पोहोचलो. रामकृष्ण हरी. तर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि माऊली कृपा हे त्यांच्या घराचं नाव आहे. तर त्यांच्या पुढे विश्वास असतो. मला जाम ऑकवर्ड फील होते खूप, म्हणजे खूप यार.
आमचे दादा मोठे भाऊ अंकुश बुवा.
तर आत्ताच काकडा झाला आणि काकड्यामध्ये होते तुपे गुरुजी.
पहिले शिष्य अंकुश बुवा आमच्या भागात.
तर मागच्या व्लॉग मध्ये पण तुम्ही त्यांना पाहिलं असेल.
माझ्यापेक्षा आमचे दादा कसले.
पकवाज साथ करायला होते सोमनाथ महाराज आणि
वाल्मिक महाराज नलावडे.
गुरुजी. आणि त्यानंतर ही सगळी मंडळी होती आपल्या काकड्याला आणि खूप सुंदर असा काकडा झालेला आहे आणि म्हणून वारीमधला काकडा खूप बेस्ट असतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर दादा आपल्याला विसरलेले आहेत, त्यांना मी लक्षातच येत नाही.
आमच्या मोठ्या भावाने ठेका वाजवली आम्ही कोणीच वाजवली कोणीच नाही.
आणि तुम्ही बघू शकता किती मेहनत लागते पकवाजाला ना, पूर्ण भिजलेत ते घामानी आणि आपल्याला असं वाटतं काय करतात, पण मेहनत त्याच्या मागची आपल्याला दिसत नाही.
फक्त ठेकाच वाजवली जातो. आता वय 75-76 वर्ष वय आहे मोठे भाऊ. त्यांना तुपे बोलत नाही
तुम्ही किती तास प्रॅक्टिस करता?
आमच्या भावाची मोठं किती लांब आहेत माहिती आहे का?
11 11 तास प्रॅक्टिस करतात मृदुंगाची. बापरे, म्हणजे काय लेवलचं डेडिकेशन आहे.
आणि बोट.
फेमस झाल्यावर इंटरव्ह्यू पहिला मलाच द्या, द्याल ना? तर आता 12 वाजलेत आणि जेवणाच्या पंक्ती पडलेल्या आहेत आणि इथे सगळ्या महिला आहेत, त्या चपाती बनवतात. तर आपण त्यांना बघूया आता. तर वारीमध्ये ना चपातीसाठी असा एक मोठा तवा असतो, म्हणजे याच्यावरती आपण जास्त चपात्या भाजू शकतो आणि मग चपात्या लाटायला असे सगळे बसलेले असतात. तर बघा, तर इथे इथे चपात्या भाजतायत, इथे चपात्या भाजतायत आणि इथे सगळे चपात्या करतायत. आणि हो, आणि इथे आणि हे इथे अध्यक्ष आहेत आपल्या दिंडीचे आणि इथे आचारी जेवण बनवत आहेत. तर इथे आपल्या दिंडीतले सगळे बसलेले आहेत. रामकृष्ण हरी बोला सगळ्यांना.
पॉलिटेक्निक बसलेले खजिनदार.
तर हे आहेत ते खजिनदार आहेत, हे संघटना अध्यक्ष, हे अध्यक्ष.
आम्ही तोंडात होणार आहे.
तर हे मेन अध्यक्ष आहेत. आणि इथे चला पंक्ती पडल्यात, आता मी पण खाऊन घेते थोडं. आणि हे आहेत आपले बापू, बापू साईडला. हाय हिंदवी. तर ही यांची नात आले. हाय बोल हाय. तर ही आहे यांची नात, ती आत्ताशी आले. हा बोला.
इकडे बघ, या इथं नाव.
जे का
हे दिंडीचे, इकडे बघ, हे दिंडीचे मेन कारागीर.
अच्छा.
तांदूळ सांडलं तरी भरून घेतले तरी
सोडवतात त्यांचं लक्ष नाही, नुसतं करता येईल.
सोडवतात त्यांनी. आणि गेले 35 वर्ष दिंडी सेवा करतात.
35 वर्ष. मस्तच.
बोला की जरा.
बोला बोला.
काय गोळ्या विकतो हे सांगा.
काम करायला पाहिजे.
महिला किती आहेत? बायका किती आहेत?
दोन आहे.
अंगात ताकद आहे तोपर्यंत सेवा करणार. अंगात ताकद आहे तोपर्यंत सेवा करणार.
हा,
सांगा, तुम्ही सांगा.
ताकद आहे तोवर सेवा करायची आपली इच्छा आहे.
अंगात ताकद आहे. हा, विचार नाही करणार, करणार.
इच्छा आहे. करणार मी विचार असं म्हणायचं, इच्छा आहे.
इथे इकडे बघा, इकडे इकडे सांगा.
पुढं बघा.
करणार, असं करा, करणार.
करणार सेवा ही सगळी करणार.
वा वा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
आज तुतारी वाजवा. आहे, एक आंदोलन झालं, एक दुसरं पक्ष.
कोण कोण घेतलं घेतलं.
हे पाटणे महाराज.
अध्यक्ष सांगितलं,
हा.
दिली सगळ्यांची ओळख केली. हा केलं केलं. हा घेते आता नंतर, आता जे होते.
हे दिंडीचे सचिव आहेत.
थांबा, हे घेऊन बोला, हे घेऊन बोला. हे दोघांना बोलायचं.
हे आमचे खजिनदार, हे आमच्या घरी घनसोलीला आलेले अण्णांबरोबर.
बघा तरी.
हा,
घनसोलीपर्यंत प्रचार केला त्यांनी.
घनसोलीपर्यंत प्रचार केलेला आहे.
फार प्रचार आहे.
हा.
बोला.
काय नाही बोलत.
माझ्या अंगात ताकद आहे तोपर्यंत मी वारी करणार.
माझ्या अंगात ताकद आहे तोपर्यंत मी वारी करणार.
निष्ठेने करणार.
निष्ठेने करणार.
तुम्ही काय शपथविधी घेताय?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
असं वयस.
नाही नाही नाही.
मी म्हणाव दवाखाना रोज सेवा करतो डॉक्टर.
संपूर्ण संपूर्ण दिंडीमध्ये कोणाचं डोकं दुखलं, कोणाचं पाय दुखले, कोणाला काय लागले तर हे आमचे डॉक्टर संपूर्ण सेवा करतात, अगदी फ्री सेवा करतात आणि त्यांची सेवा ही सर्वांना एकदम निष्ठेने सेवा मिळते.
वारीला, दिंडीला. मोफत सेवा.
आणि तुम्ही ही सेवा तुमच्या अंगात ताकद आहे तोपर्यंत करणार का?
सर्वांच्या
करणार तर.
वा वा वा, टाळ्या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सगळ्यांच्या वतीनं तुमचं अभिनंदन. सगळ्या दिंडीच्या.
त्यांचं पण करा की कौतुक.
हे आमच्या दिंडीचे खास गायक,
आणि खास गायक गायक आणि सर्वश्रेय ऑलराऊंडर, हे आमचे ऑलराऊंडर, संपूर्ण सेवा महिलामध्ये ऑलराऊंडर, संपूर्ण गवळण पण नाही भारी म्हणतात आणि त्यांची सेवा.
ऑलराऊंडर, महिला माऊली, गवळणचं सगळ्यात उत्तम असे म्हणतात. आणि हे आचार्य आले आमचे कॅशियर, हे
आणि नाश्ता सुद्धा चांगले.
हा हो हा हा हे कॅशियर विजय महाराज गाडवे.
शेजारी, त्यांच्या शेजारी कॅशियर विजय गाडवे.
आम्ही मुंबईपासून आचार्याचं काम करतो, सुंदर लोकांना जेवण घालतो वगैरे सगळं.
कोपर
कोपर खेळण्यापासून पुरा ठाणे जिल्हा भरपूर हे आपण ते काम करतो. गावाला सुद्धा आम्ही आचार्याचं काम करतो. गरिबांच्या आडरी आम्ही अशाच करतो, नारळाव करतो.
वारीत वारीत हा वारी.
रामकृष्ण हरी.
तर आता सगळ्या दिंड्या आहेत त्या नंबरला लागतायत आणि आपली दिंडी आहे 131 क्रमांकाची. त्याच्यामुळे माऊलींची पालखी गेल्यानंतर आपल्याला अजून 1 तास वेट करावा लागणार आहे. तर आम्ही आता जातो आणि माऊलींचं दर्शन घेऊन येतो. कदाचित मला तिकडे व्हिडिओ नाही काढता येणार, कारण की तिकडे खूप म्हणजे खूप गर्दी असते. तर मग मला वाटतं मला पॉसिबल नाहीये, तरी मी प्रयत्न करते. उगाच फोन गेला तर आपले पुढचे 3 दिवस वाया जातील आणि फोन जाईल तो जाईल. तर चला आपण जाऊयात आणि सोमनाथ महाराजांना बाय. झोपा 1 तास. तर आता आपण माऊलींच्या पालखीसाठी वेट करतोय. तर आता मला वाटतं 1 नंबरची पालखी गेली, आता माऊलींचा रथ येईल त्याच्यानंतर. मग रथापुढच्या सगळ्या दिंड्या आता संपल्यात आणि त्यानंतर येईल माऊलींचा रथ आणि माऊलींची पालखी, मग आपण दर्शन घेऊ. पण मला वाटतं खूपच गर्दी असेल, बघू आता.
तर माऊलींची पालखी आलेली आहे, माऊलींचा रथ आलाय. माऊली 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 तुकाराम ज्ञानोबा माऊली. वाव. आपण इथूनच दर्शन घेऊ. माऊलींना पोचतोय इथनच नमस्कार. आता इथनं परत सुरू. रथामागे 1, 2, 3, 4 आणि आपला आहे नंबर 131वा, जो यायला खूप वेळ लागणार आहे.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. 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 ज्ञानोबा माऊली.
कधी उजव्या हाती न्याहाळीले मी बांगड्या नाखिते.
नुसते मला कुठल्या कुठे फिरवतायत काय कळलं. तर हा आहे आपला भाऊ वारीमध्ये बावट बोल की काहीतरी. तर आता आम्ही पोहोचलोय रिंगणावरती आणि माईक चालू आहे का? हा, तर आम्ही पोहोचलोय रिंगणावरती आणि खूप अशी गर्दी आहे इथे. आम्हाला काय आत जायला भेटत नाहीये. आता सगळे आमच्याकडे बघतायत. आणि हा आहे आपला, अरे काहीतरी सांग रिंगणाबद्दल, कसं किती गर्दी आहे. असं तर पोपट पंची करत असतो. बोल पटकन.
तर आमची दीदी सांगत आहे, आम्हाला सांगायची काही गरज नाहीये. तुम्ही बोला, आपलं आपण सुरू करा भाषण.
आज चिखल लावणार आहेस का?
लावणार आहे.
काय लावतात चिखल सांग.
मज्जा म्हणून, माऊलीच्या वारीतली एक मज्जा असते आणि ते वेगळंच असतं, वातावरण वेगळं असतं.
हा, जे चिखल खेळून आले का असं करतात वारीत? वेदांत इकडे ना. कारण सांगा. गप तू आता नको परत तुझ्याकडे मी भरेल की पोरा. नाही, नवीन कपडे. ए वेदांत पळाला. काय माहित, सगळे चिखल तर खेळून आलेत, पण कारण कारण सांग की. तर आता आम्ही चाललोय जिथे आमचा मुक्काम आहे तिकडे आणि आपल्या भावाने आता मृदुंग घेतलेलं आहे. येतो वाटतं वाजवायला?
येतं येतं.
किती वर्ष शिकलायस?
2.
गुड जॉब, असंच करा, शिकत राहा.
ओके चोपदार, ओके चोपदार, हा, हे चोपदार.
हे काय करणार?
ही चोपदारांची गाडी.
काठीवर केलं ना तिथं बसतात सगळे.
आणि बघा बघा गर्दी. मी मी मुंबईची आहे. आणि गर्दी बघा. आणि याला बोलतात खरी वारी. आता तुम्हाला मी दिसू पण नाही शकत. तर काय डोक्यात चालत नाही कसं बघायचा फोन, पण ह्याला म्हणतात खरी वारी. तुम्हाला जी मोबाईल मध्ये दिसते ती नाहीये.
त्रास घरी इथे येऊन स्वतः बघावा ना.
हा, जर तुम्ही चुकलात तर गाईस कधी तुमच्या दिंडीचा क्रमांक शोधायचा. माऊली.
ये जरा आता. माऊली ज्ञानोबा. मध्यवर्ती लावतोय बरं का. आपल्या दोघांनी मध्यवर्ती लावतोय, बाकी काय नाही. समजलं का? बस कर करतो. तिथे.